कासार्डे येथे मायनिंग उत्खनन सुरू असताना या ठिकाणी अधिकृत परवानाधारक असलेल्या एका कंपनीने मोठ्या प्रमाणावर खोदाई केलेल्या ठिकाणी पाण्याचा साठा केला असून हे दूषित पाणी नदी व ओहळामध्ये सोडून या परिसरातील पाणी दूषित केले जाण्याची शक्यता आहे. या कामाचे कोट्यवधी रुपयांचे टेंडर झाले असून तात्काळ दूषित पाणी नदीपात्रात सोडण्यापासून रोखा अशी मागणी युवासेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक व शिष्टमंडळाने कणकवली तहसीलदार यांच्याकडे केली आहे. त्यावेळी तहसीलदार दीक्षांत देशपांडे यांनी सदर बाब खनिकर्म विभागाकडे पाठवली जाईल अशी ग्वाही दिली. यावेळी युवासेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक यांच्यासोबत राजू राठोड, युवासेना तालुका प्रमुख उत्तम लोके, तेजस राणे, गुरु पेडणेकर, वैभव मालणकर, महेश कोदे आदी उपस्थित होते. पहा या अवैध मायनिंग प्रश्नी काय म्हणाले सुशांत नाईक.
कोकण भजन तुम्हाला सगळ्यांना काय विषय आहे सांगतो तुम्हाला. की आपण मागे मायनिंगची तक्रार केलेली आहे, त्या संदर्भात तुम्ही एक पथक नेमलं, त्याच्याबद्दल तुमचे आभार व्यक्त करतो आणि अभिनंदन करतो. आणि साहेब, हे पथक जे आहे ना तुम्ही नेमलं आहे, ते पथक कार्यरत करा असं आमचं म्हणणं आहे. ज्या ठिकाणी आता मायनिंग केलं जातं आहे साहेब, त्या त्या ठिकाणी थोडीशी पार्श्वभूमी तुम्हाला सांगतो मी. एम एम सी म्हणून आहे, तिला दरवर्षी हे टेंडर मिळतं आणि एम एम सी पास काढते त्या गोष्टीचा. आणि आता त्या ठिकाणी ज्या ठिकाणी एम एम सी पास देते साहेब, त्या ठिकाणी मोठा खड्डा म्हणजे जवळजवळ चौदा एकरमध्ये मोठा खड्डा असा दिलेला घातलेला आहे आणि त्या खड्ड्यामध्ये पावसाचं पाणी साठलेलं आहे मोठ्या प्रमाणात. आणि त्याचं कसं आहे की त्या खड्ड्यामध्ये पाणी साठल्यानंतर साहेब त्या वॉशिंग प्लॅन्ट तिथे आहेत आजूबाजूला त्या लोकांचे, त्या वॉशिंग प्लॅन्टमध्ये सॅट्रिक सोडा आणि त्या पद्धतीचं मटेरियल वापरून म्हणजे रासायनिक मटेरियल वापरून ती वाळू ती वॉश केली जाते. ते वाळूचं वॉश केलेलं पाणी त्या खड्ड्यामध्ये साठतं आणि प्लस पावसाचं पाणी असं साठतं. आता ती मायनिंग एम एम सी जी आहे ती एक टेंडर काढणार आहे मोठ्या मोठ्या प्रमाणातलं पाणी उपसा करण्याचं. ते मागच्या वर्षी पण त्यांनी केलेलं होतं पाणी उपसा टेंडर, आणि ती ते टेंडर जवळजवळ कोट्यावधी रुपयाचं असतं पाणी फक्त वॉश काढून टाकण्यासाठी. आणि ते चौदा एकरमध्ये पसरलेल्या परिसरातला तो खड्डा आहे जवळजवळ साडेतीनशे फूट खाली आणि असा मोठा घेर असलेला खड्डा, ते पाणी काढण्यासाठी कोट्यावधीचं टेंडर असतं. आणि ते कोट्यावधीचं पाणी म्हणजे लाखो लिटर पाणी ते साहेब नदीमध्ये नाल्यामध्ये सोडलं जातं. मागच्या वर्षी सोडलेलं त्यावेळी त्या लोकांच्या तिथल्या लोकांच्या तक्रारी आल्या होत्या की हे पाणी सोडल्यामुळे तिथली जी वाळू आहे, कण आहे, ते पूर्णपणे नदीमध्ये सोडले गेले आणि त्याच्या नद्यांमुळे पशु जे असतील किंवा मानव असतील त्या त्याला हानिकारक आहे पाणी साहेब, सोडलेलं पाणी त्या मायनिंगमधनं पूर्णपणे.
जैव.
तर ते पाण्याचं पाणी म्हणजे एवढं हानिकारक आहे की त्या पूर्ण गावाला म्हणजे ते त्याच्यापासून सगळे गाव बा बाधित होतात. म्हणजे ते वेळणा असेल, त्याच्यानंतर आयनल असेल, असलदे असेल, त्या नदीत सोडतात त्या कासारड्याच्या मध्ये, आणि कासारड्यापासून असे खालची जी गावं आहेत त्या ह्या पाण्यामुळे बाधित होतात पूर्णपणे. आणि ते अशुद्ध पाणी पूर्णपणे म्हणजे जे रोग जंतुनाशक पाणी हे त्या नद्यामध्ये सोडलं जातं. त्यामुळे तुम्ही आधी पहिले हे टेंडर साहेब आहे ना ते थांबवा असं आम्ही तुमच्याकडे रिक्वेस्ट करण्यासाठी आलेलो आहे. ते लाखो लिटर पाणी, लाखो लिटर पाणी कुठे सोडणार तुम्ही? ते शुद्धीकरण करणार काय त्या पाण्याचं आणि मग सोडणार काय दुसरीकडे? आणि इथे सुद्धा साहेब कुठे पा कुठे पण गटर नाल्यामध्ये सोडताना ते पाणी शुद्धीकरण करून साहेब त्या नाल्यामध्ये सोडायचं असतं. आणि हे लाखो लिटर पाणी जर त्या ह्याच्यामध्ये सोडलं तर रोगराई पसरल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे हे एम एम सीचं जे टेंडर आहे पाणी काढण्याचं, पाणी उपसाचं, ते टेंडरच होऊ नये अशी आमची भूमिका आहे. आणि त्याच्या पाठीमागे तुम्हाला फोटो आम्ही जोडलेले आहेत साहेब सगळ्या पद्धतीचे. म्हणजे काय वापरतात ते कॉस्टिक सोडा वापरतात, विषारी केमिकल कॉस्टिक सोडा त्या ह्याच्यामध्ये वापरला जातो की वॉश करण्यासाठी, सँड वॉश करण्यासाठी. म्हणजे इतकं हानिकारक हा विषय आहे. एम एम सी एल मी आम्ही तुम्हाला तीच तक्रार दिली की एम एम सी एलचं हे टेंडर आहे. आता आता त्यांची पैसे भरण्याची प्रोसेस संपलेली आहे आणि ते हे पाणी बाहेर काढण्यासाठी आता ते टेंडर ओपन करतील. ते पुण्याला होतं टेंडर त्यांचं. हे तुम्हाला म्हणजे त्यांच्याकडे माहिती घ्या. हे टेंडर साहेब थांबवणं खूप गरजेचं आहे. त्यांनी काय करावं, त्यांनी त्यांनी तुमच्याकडनं घ्या, त्यांच्याकडनं लिहून घ्या की बाबा हे पाणी आम्ही कुठे सोडणार, याचं पाणी शुद्धीकरण करून सोडणार का, या गोष्टी तुम्ही घ्या त्यांच्याकडे, असं माझं म्हणणं. हां, तुमचं एक निवेदन देतो आम्ही. मध्ये दंड झालेला आहे, त्या सर्वे नंबरमध्ये दंड होऊन सुद्धा ती वाळू काढली जाते. त्या सर्वे नंबरबद्दल तुम्ही जे पथक नेमलं आहे त्याला त्याची चौकशी करायला सांगा की शेततळीची परमिशन घेऊन त्या ठिकाणी पासष्ट ऑब्लिक दोनमध्ये माल काढला जातो आणि तो अनधिकृत काढला जातो आणि त्याला दंड बसून सुद्धा त्या पाच पासष्ट ऑब्लिक दोनला म्हणजे त्या ह्याच्यावरती दंड आहे आणि तरी त्या पासष्ट ऑब्लिक दोनमध्ये त्या सर्वे नंबरमध्ये अजूनही माल काढला जातो.
नाही, त्यात लीज आहे म्हणून कळतंय.
हां, पण ती लीज आहे का बघा, कारण लीज लीज साहेब कोणाचीच नाही, फक्त एम एम सी एल शिवाय लीज कोणाचीच नाही साहेब.
जिल्हा खनिकर्म अधिकाऱ्याला कळवलेलं आहे. नाही, जिल्हा खनिकर्म अधिकाऱ्यांना आपण विचारणा केली का?
आणि तुम्ही साहेब प्रत्यक्ष त्याची लीज पासष्ट दोनची आहे का बघा, कारण माझ्या माहितीप्रमाणे एम एम सी एल शिवाय लीज कोणालाही तिथे अलाउड नाही कासारड्यामध्ये.
नाही, जिल्हा खनिकर्म अधिकाऱ्यांना विचार.
हां, तुम्ही विचारून घ्या ते. आणि अशा जर म्हणजे ज्या ज्या सर्वे नंबरमध्ये तुम्ही दंड मारले, तुमच्या ऑफिस मार्फत दंड मारलेला आहे, अशा दंड मारलेल्या काम ह्याच्यामधून जर काढत असेल तर प्रॉब्लेम आहे ना. त्यामुळे तुम्ही ह्या आणि आणि साहेब तुम्ही ही जी एटीएस मोजणी आहे ना, जी मागे आर जे पवारांनी केलेली होती, आर जे पवार तहसीलदार असताना केलेली होती, त्या पद्धतीने तुम्ही मोजणी करा आणि मग दंड लावा त्यांना.
नाही, त्यात लीज आहे. एटीएस मोजणी होतेच ना.
हा, आता आता परत नाही, नंतर झाली नाही साहेब, दोन हजार एकोणीस नंतर झाली नाही.
जिल्हा खनिकर्म अधिकारी मार्फत आहे. नाही, जिल्हा खनिकर्म अधिकाऱ्यांकडे पथकच आहे एटीएस साहेब, ते एटीएस मोजणी करतात.
पण त्यांना विचारा साहेब तुम्ही, त्यांनी त्यांना आम्ही त्यांना सुद्धा भेटायला काल गेलो होतो, पण त्यांनी आतापर्यंत मोजणी घातलेली नाही. गेल्या पाच वर्षात जो दंड झाला आहे तो फक्त दंड, त्याच्यानंतरचा एकही एटीएस मोजणीनुसार दंड नाही साहेब. ते नुसते जाऊन नॉर्मली दंड करतात ती ती पुन्हा मग आणि त्या त्याच्यामार्फत तुम्ही हे करा. आणि आता साहेब हे प्रकरण तुम्ही धरा लावून, कारण हे आम्ही अंबादास विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंकडे सुद्धा प्रकरण आम्ही देतोय, त्यामुळे तुम्ही ह्याच्यावरती लक्ष घाला. एम एम सी एलला हे पाणी कुठे सोडणार आहे, लाखो लिटर पाणी आहे साहेब, हे कुठे सोडणार आहे तुम्ही सांगावं.
शुद्धीकरण.
शुद्धीकरण करूनच सोडावं हे पाणी, नाहीतर त्यांचं टेंडर लावायला देऊ नये असं आमची स्पष्ट भूमिका आहे. ओके साहेब.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.